असं नाही करता साहेब.
काय ना तुमचं तुम्ही
मग? आणि तुमच्या माहितीसाठी सांगू का, कॉर्पोरेशनचा रेव्हेन्यू कसा वाढवायचा त्याच्यावर आमचं डिस्कशन चालू आहे.
हा. हॅलो मित्रांनो, नमस्कार. आम्ही आता ऑडिट विभागामध्ये आहोत. मला हे दोन सामाजिक कार्यकर्ते भेटले, त्यांचे काही म्हणणं होतं म्हणून मी यांच्याकडे घेऊन आलो. सांगा तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं होतं की आम्ही साहेबांकडे एक अर्ज लिहिला होता की या शासनाचा जो नियम आहे की प्रत्येक वर्षी ऑडिट झालं पाहिजे कुठल्याही शासकीय याचं. तर ह्या महापालिकेचं ऑडिट ज्यावेळेस आम्ही इथे विचारायला आलो किंवा गेल्या वर्षीचं ऑडिट कुठे आहे, तर हे असं आम्हाला सांगण्यात आलं की आत्ता हे 16चं ऑडिट चालू आहे.
2025 चालू आहे आता.
हा, ते काहीतरी असं सांगतात की ही ऑडिट प्रत्येक वर्षाला होत नाही.
हा.
ते मी म्हणलं का होत नाही? ते म्हणले आमच्याकडे कामगार नाहीत, कर्मचारी नाहीत, स्टाफ नाही.
स्टाफ नाही, स्टाफ.
हे उत्तर आलं त्यांच्याकडून.
स्टाफ नाही.
ते म्हणले तुम्ही शासनाला सांगा नाही तर आयुक्ताला सांगा. हे असं उत्तर. म्हणलं हे फक्त खेळणंच चाललंय का साहेब तुमचं? म्हणजे हे स्टाफ कशासाठी आहे फक्त?
हा, ओके. म्हणजे तुमच्याकडे स्टाफ नाही म्हणून तुम्ही 2016 पासून ऑडिट करत नाही पालिकेचं, असं यांचं म्हणणं आहे.
अहो साहेब, असं नाही ते 2000 मागचा पेंडिंग ऑडिट आपलं चालू आहे ना.
मग कसं आहे? अहो, 31 मार्चला जर तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल झाले ना, पुढच्या 6 महिन्यामध्ये ऑडिट व्हायला पाहिजे. तुम्ही काय सांगताय? मग स्टाफ नाही, तुम्ही किती वेळा मागवला सरकारकडून मला सांगा. पालिकेकडून किती वेळा स्टाफ मागवला?
सरकार कोण नाही, आपल्याला का शासन ह्यांच्याकडे मागावं लागतं, जीएडीकडं.
कोणाकडे? कोणाकडे? जीएडी म्हणजे लोणकरांकडे.
जीएडीकडं ना.
आतापर्यंतचे जेवढे प्रशासन अधिकारी आले, विठ्ठल जोशी होते, आता हे आले, तुम्ही किती वेळा त्यांच्याकडे स्टाफ मागितला?
मागितलं असेल, जेवढे तोंडी मागितलं तेव्हा 2-4 वेळेस मागितलं आहे.
मग त्यांनी दिला नाही का?
नाही दिला.
त्यांना विचारलं नाही तुम्ही की बस आमचं पालिकेचं अख्खं कामकाज थांबतंय, का नाही तुम्ही स्टाफ देत? मला पत्रावर दाखवताल तुम्ही? तुम्ही जीडीए ला चर्चा नाही, मला कागदावर सांगायचं.
पत्रव्यवहार नाही, चर्चा केलेली आहे.
आपला देश कागदावर चालतो, आपला देश कायद्याने चालतो. तुम्ही असं नाही सांगायचं. तुम्ही त्यांना पत्र लिहिली याची मला पत्राच्या कॉपी लागतील की तुम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे स्टाफ मागितलेला आहे.
देतो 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 देतो.
आणि हे जे जनता हिशोब मागते ना, त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. राहिला प्रश्न, तुम्ही म्हटले की आम्हाला पालिकेची आर्थिक स्थिती सुधारायची आहे. साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमची किती वर्ष झाली सर्व्हिस? I don't know, तुम्ही सांगा मला.
20 वर्ष.
20 वर्षे. तुम्ही जेव्हा आले पालिकेची परिस्थिती काय होती? आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती पिंपरी चिंचवड. आज या महानगरपालिकेवर 15,000 कोटी जवळपास कर्ज होत आलेले. काय तुम्ही आर्थिक परिस्थिती सुधारताय? 5 कोटीच्या कामाला 25 कोटी, 8 कोटीचं सॉफ्टवेअर 112 कोटी, 7,500 कोटीचं RFD कशासाठी पाहिजे? तुमचं ग्रीन बॉन्ड कर्ज घेते या पालिका प्रत्येक कामाला, आणि तुम्ही सांगताय की आम्ही आर्थिक परिस्थिती सुधारतोय. चुकीचं आहे. यांनी प्रश्न विचारला, त्यांना उत्तर द्यायला पाहिजे तुम्ही की याचं ऑडिट झालं पाहिजे.
दिलं नाही का?
का नाही ऑडिट झालं असा त्यांचा प्रश्न आहे.
नाही नाही नाही, तुम्ही मला लेखी दिलंय का? हो. मग लेखी उत्तर नाही आलं का तुम्हाला?
नाही ना अजून आलं.
लेखी उत्तर नाही आलं तुम्हाला?
नाही आलं.
असं प्रत्येक नागरिकांनी जागरूक झालं पाहिजे. तुमच्या पैशाची उधळपट्टी चालली आहे आणि तुम्ही गप्प बसणार का? 15,000 कोटीचं कर्ज झाले पालिकेवरती. एक पूल बांधला त्या कासारवाडीला 150 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं, 450 कोटी रुपये परतफेड झाली, तरी 240 अजून 2040 पर्यंत हप्ते भरायचे.
अभिजित
अशा प्रकारे पालिका चालवतात का?
हे आता मला भेटले आणि त्यांना कंट्रोल होत नव्हतं म्हणून माझ्याकडे आले ते की मला माझं उत्तर मिळत नाहीये, पालिका कर्जावर हा,
नाही, मी पण आता मी त्याला काय बोलणार, ते म्हणतात स्टाफ ना आमच्याकडे, आम्ही काय करू शकतो.
किती वर्ष स्टाफ नाही तुमच्या, असं किती वर्ष तुम्ही ढकलणार आहे पुढे?
5-5 वर्ष जर तुम्ही ऑडिट नाही केलं तर मग तो एखादा भ्रष्टाचारी अधिकारी गेला तर झालं, संपलं ना.
हा, घरी निघून जाईल ना रिटायर होऊन तो.
पेशंटचं जर डायग्नोसिस झालं नाही तो पेशंट
साहेब, हे सिरियस ऑफिस नाही का? तुम्हाला काय वाटतं? 5-5 वर्ष ऑडिट न करणं is not a criminal offence, it's not a punishable offence.
Abhijit, त्यांचं काही पत्र आले का रे आपल्याकडे?
तुम्हाला देतो, मला झेरॉक्स देतो तुम्हाला, झेरॉक्स देतो.
ऑडिट का होत नाही मग?
ह्या साहेबांचं.
आम्ही दोघं आलो तर सूरजन नाही आलो, देतो लगेच पत्र तुम्हाला.
नाही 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 नाही, मागचं पत्र आहे का तुमच्याकडं?
आणि
हो नाही, ते मागून घेतो ना. हॅलो,
पत्र मागवा बरं का, नाही नंतर मागवा, पण नाही नाही ते नंतर मला माझ्या व्हिडिओमध्ये एवढी रेंज नाही याला.
नाही नाही, बघू द्या ना तुमचं पत्र तर मला बघू द्या ना साहेब. नाही नाही, मला पत्र तर बघू द्या, कारण शक्यतो काय होतं माहितीये का, ऐका, नाही नाही, आता नंतर येऊ देऊ नका ना.
ते पत्र येईल ना, पत्र येईल त्यांचं.
तुमचं समजा RTI खाली आला असेल तर आम्ही त्याला उत्तर देतो. हा, तुम्ही जर का पत्र घेऊन आला असेल तर आम्ही तुम्हाला तेव्हा 100% सांगितले. तुम्ही जे बोलतायत ना, अहो ऐका, तुम्हाला जे सांगितलेलं आहे ना की स्टाफ नाही, ते तुम्ही आताही बदलत नाही मी माझं स्टेटमेंट
मी पत्र दिलेलं आहे साहेब, आम्ही दोघं आलो होतो.
अहो तुम्ही जे म्हणताय ना साहेब, तुमचा जो आरोप आहे की 5-5 वर्ष ऑडिट नाही, ह्याच्यातच सगळे भ्रष्टाचाराची मेख आली ना सगळी, की चोरी करा रिटायर व्हा घरी निघून जा, चोरी करा रिटायर व्हा घरी निघून जा.
हो ना, येस. हा सुरेश, ते आपण इकडे ऑडिट डिपार्टमेंटला आपण लेटर दिलं होतं ना, ते जरा पाठवतो का ताबडतोब? हा
किती वाजले?
ठीक, चालेल, पाठवतो म्हणा.
हा, दिले त्यांनी पत्र. मीच नाही साहेब बरं का, मीच नाही, असा कोणी सामान्य नागरिकांनी प्रश्न विचारला ना, you are bound to answer them, you are suppose to them.
नाही दिलं असेल तर आम्ही देऊन टाकू ना, उत्तर देऊन टाकू. बरोबर आहे ना. आम्ही अहो साहेब, आम्ही त्यांना म्हणतो का नाही ते उत्तर, म्हणून त्यांना विचारलं तुम्हाला उत्तर नाही मिळालं का?
तुम्ही त्यांनी काय विचारलं की 5-5 वर्षाचं ऑडिट झालेलं नाही, तुम्ही काय म्हणले आमच्याकडे स्टाफ नाही. मी तुम्हाला काय विचारलं, तुम्ही स्टाफची मागणी केली का? तुम्ही म्हणताय तोंडी केली.
केली ना, लेखी पण केलेली आहे, लेखी पण केलेली आहे, देतो ना मग.
तोंडी कशी मिळू तुम्हाला? लेखी त्याची मला पत्र दाखवायची आहे. हा, मी लोणकरांना पण विचारणार आहे की ऑडिट होत नाही तुम्ही माणसं का देत नाही? म्हणजे ऑडिट होत नाही म्हणजे भ्रष्टाचाराला संधी झाली होती.
बरोबर, विचारा ना. उलट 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 आम्ही जर त्यांना हे केलं तर आम्हाला स्टाफ तरी मिळेल. माझं तर सगळं डिपार्टमेंट होणार.
तुमचं काम मी का करावं, मी का करावं? पगार तुम्ही घेताय ना, पगार हे बघा, पगार तुम्ही घेताय ना, पगार कोण घेतंय?
तर तुम्ही विचारताय ना, तुम्ही काय म्हणताय?
तुमच्यासाठी मी का त्यांना पत्र लिहायचं?
तुम्हाला कुठं पत्र नाही म्हणतोय मी, तुम्हाला काय म्हटलं की तुम्ही त्यांना विचारताय ना, तुम्ही तर चांगली गोष्ट आहे, विचारा तुम्ही, आम्हाला पण स्टाफ मिळू शकेल.
मग मी का लिहू पत्र त्यांना? तुम्हाला स्टाफ कमी आहे, तुम्ही त्यांच्याकडून मागून घेतला पाहिजे.
आम्ही तर देतोच आहे, आम्ही तर पत्रच देतोय त्यांना, दरवेळेस पत्र देतोय, तोंडी बोलतोय, लेखी बोलतोय.
ते मग ते
असं नाही की फक्त तोंडीच बोलतोय, लेखी पण बोलतो आम्ही. आता जर का त्यांच्याकडे, हा नाही, मी नाही येणार, मी कशाला नाही नाही, मी तुम्हाला पत्र देतो ना, माझी पत्र घेऊन जा तुम्ही त्यांच्याकडे, माझी पत्र घेऊन जा.
लोणकरांकडे येणार का तुम्ही? मी लगेच घेऊन जातो तुम्हाला. तुम्ही म्हणताय ना की पत्र दिले म्हणून, हा, हे याची व्याप्ती खूप मोठी असणार आहे. तुम्हाला सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना, जागरूक नागरिकांना इथं आंदोलन करावं लागेल आणि जे रिटायर झालेत ना चोर, त्यांच्या प्रॉपर्टीतून रिकव्हरी मारावी लागेल, जप्तीच्या कारवाई कराव्या लागतील, असं मला तरी चित्र दिसतंय. कारण तुम्ही म्हणताय तो आरोप गंभीर आहे, 5 वर्ष ऑडिट नाही म्हणजे जोक नाही हा.
त्यांनाच विचारा ना कधी झालं ते.
हो, चुकीचं आहे.
विचारा. कधी
पालिका त्याच्यामुळेच कर्जात चाललेली आहे की म्हणजे मोकळी जनावर असेल की नाही, कुठेही चल.
मी तेच म्हटलं की एखाद्या पेशंटला आजार झाला असेल,
आणि मी काय म्हणतो,
हा,
तोच डायग्नोज होत नाही ना, आजार वाढत चाललाय.
बरं दुसरं म्हणजे मी काय म्हणतो, जर ऑडिट जर वेळेत नाही व्हायचं असेल, हे काय उपयोग आहे? ऑडिट डिपार्टमेंटचाच उपयोग काय मला सांगा.
तुमची पोस्टच नील केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. तर काय त्याच्यावर
जर ऑडिटच होणार नसेल तर ऑडिट हे डिपार्टमेंट कशाला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. ते रास्त मला वाटतंय की जर काम होणार नसेल तर ते डिपार्टमेंट कशाला?
वेळेवर झालं तर त्याला वेळेवर.
अनेक ठिकाणी सरकार आहे ना, ज्या पोस्टवरती परफॉर्म लोक करत नाही, त्याचा निकाल लागत नाही, त्यांच्या पोस्ट हे केलेत ना सरकारने, खालीच केलेले आहेत, म्हणजे त्या नीलच केलेले आहेत. तर पिंपरी महापालिकेमध्ये 5 वर्ष ऑडिट होत नसेल तर ऑडिट विभाग रद्द करण्यात यावा, ऑडिट विभागाची मान्यता काढून देण्यात यावी आणि ज्याला वाटेल त्यांनी तुफान पैसा खर्च करावा, कोणी कोणाला हिशोब विचारू नये आणि पालिका रस्त्यावर आणि नागरिक स्मशानात जाऊ नये. हीच परिस्थिती आहे ना.
मग काय?